शिवसेनेचा, अरे येऊन येऊन येणार कोण? शिंदे शिवाय कोण? शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दीपक भाईंचा, दीपक भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. अरे हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. अरे येऊन येऊन येणार कोण? शिवसेनेशिवाय आहे कोण? अरे येऊन येऊन येणार कोण?
पहिल्या प्रथम मी सर्व या ठिकाणी जमलेले शिवसेनेचे माझे पदाधिकारी आहेत आणि सर्व शिवसेनेच्या शिवसैनिकांचं अभिनंदन करतो की या ठिकाणी काल जो निर्णय आला तो शेवटी सत्याचाच विजय झालेला आहे. आणि जितके दिवस जी लढाई चालली होती त्या लढाईमध्ये प्रत्येकजण या ठिकाणी या निर्णयाकडे वाट बघत होता, कारण वेगवेगळे आरोप होत होते आणि आरोपाचं निरसन ह्या निर्णयामुळे झालेला आहे असं आम्ही मानतो. आणि आज संपूर्ण राज्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जो झंझावात उभा केला आहे विकास कामाचा आणि इतर गोष्टींचा, याच्यावर या ठिकाणी विश्वास प्राप्त झालेला आहे. आणि मी या ठिकाणी सांगू इच्छितो की हा निर्णय जो झालेला आहे की अनेक लोक याच्या ठिकाणी प्रश्न उपस्थित करतात, परंतु प्रत्यक्ष ज्यावेळी सत्ता जात होती त्यावेळी उद्धव ठाकरे साहेबांनी या ठिकाणी राजीनामा देऊन ते बाहेर पडले. हे सत्य सगळे लपवून बसतात. त्यांनी राजीनामा दिल्यामुळे हा पुढचा सगळा प्रकार घडलेला आहे आणि सत्ता टिकू शकते, आपली टिकू शकले नाही, हे सत्य या ठिकाणी झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे जो शिंदेने या ठिकाणी संपूर्ण प्रक्रियेमध्ये जो पक्षातील आमदारावर, पक्षातील कार्यकर्त्यावर, पक्षातील पदाधिकाऱ्यावर अन्याय होता त्याला वाचा फोडून त्यांनी एक नेतृत्व स्वीकारलं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातले जवळजवळ 40 शिवसेनेचे, त्याशिवाय अपक्ष आमदार, अधिक 13 खासदार, त्याशिवाय राज्यसभेचे खासदार, एवढ्या मोठ्या प्रमाणात आणि राज्याचे सर्व शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी, माजी आमदार, माजी खासदार यांनी त्यांच्यासमोर या ठिकाणी शिवसेना आपलीच शिवसेना आहे हा या ठिकाणी त्या ठिकाणी मान्य केलं आणि त्याबाबत जे कागदपत्रे पुरावे आहेत आम्ही सुद्धा प्रत्येक तालुकावाईज या ठिकाणी प्रत्येक तालुकावाईज गाववाईज शाखा प्रमुखांची यातली संमतीपत्र जोडून या ठिकाणी आम्ही दिली होती आणि प्रत्येक तालुक्याची प्रत्येक गाव पातळीवर संमतीपत्र त्या ठिकाणी हजर केल्यानंतर ते सगळं तपासून पाहिले. जवळजवळ 1200 पानी पुरावे या ठिकाणी माननीय अध्यक्षांच्या समोर सादर केले गेले आणि ते पुरावे तपासल्यानंतर त्यांनी या ठिकाणी सिद्ध केलं की या ठिकाणी पक्षाचे नेतृत्व हे जे शिवसेना कार्यकारिणीला महत्त्व आहे आणि शिवसेना कार्यकारिणी म्हणजे बहुमत आणि बहुमताने जो निर्णय घेतला जातो तोच शेवटी मान्य जातो. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी जी लोकशाही प्रणाली या देशामध्ये राबवली त्यामध्ये त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की या देशामध्ये प्रत्येक गोष्ट ही बहुमताने होणार आहे आणि या बहुमताचा अधिकार हा त्यातील लोकप्रतिनिधींना दिला आणि त्या लोकप्रतिनिधींनी म्हणजे खासदार, आमदार आणि पदाधिकारी या लोकप्रतिनिधींनी बहुमताने या ठिकाणी दोन्ही शिवसेना पक्ष कोणाचा हे ठरवलं आणि त्याचवर शिक्कामोर्तब या ठिकाणी राज्याचे विधानसभा अध्यक्ष माननीय राहुल नार्वेकर यांनी या काल केलं आणि हा सगळा सत्याचा विजय झालेला आहे आणि त्याच्यामुळे मी या ठिकाणी सगळ्यांचं अभिनंदन करतो.